कन्हान शहरातील जुने कन्हान पोलीस स्टेशनच्या मागे एक धक्कादायक आणि अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. एका 45 वर्षीय नरधामानं एका चिमुकलीवर अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कन्हान पोलीस स्टेशनने आरोपीला अटक केलेली असून त्याच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. स्थानिक नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त होत असून आरोपीला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी देखील केली जात आहे. ही घटना 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता घडली आहे. कन्हानमधील एका कामकाजी महिला घरातील 4 मुलांसोबत राहत होती. महिला सकाळी आपल्या रोजच्या कामासाठी बाहेर गेली होती. ती सायंकाळी 7:30 वाजता घरी परतली आणि तिच्या मुलांना घरात पाहिले. मात्र तिची मोठी मुलगी घरात नव्हती. त्यामुळे महिलेनं सर्व परिसरामध्ये शोध घेतला, पण मुलीचा काही थांग पत्ता लागला नाही. एक तास शोध घेतल्यानंतर महिलेला माहिती मिळाली की तिची मोठी मुलगी कन्हान पोलीस स्टेशनमध्ये आहे. महिला तात्काळ पोलीस स्टेशनला गेली आणि तिने मुलीला विचारले. मुलीने सांगितले की तारसा रोडवर मला प्रमोद वंजारी मामा भेटले, त्यानं मला 150 रुपये दिले. मी जे लहान बहिणीच्या वाढदिवसासाठी केक घ्यायला वापरले. त्यानंतर मी गुपचूपच्या दुकानाजवळ नाश्ता करण्यासाठी थांबले. मुलीने समोसा खाल्ला आणि दुकानदाराला 15 रुपये दिले. त्यावेळी आरोपी प्रकाश बाळकृष्ण कुर्वे, वय वर्ष 45, जो संजीवनी नगर कन्हान येथील रहिवासी आहे, तो तेथे आला. त्यानं तोंडावर काळा दुपट्टा बांधला आणि हातावरही काळा दुपट्टा बांधलाय. मुलीनं नकार दिला, परंतु आरोपीनं तिच्या तोंडावर काळा दुपट्टा बांधला आणि तिला जोरात खेचून जुने कन्हान पोलीस स्टेशनच्या मागे घेऊन गेलाय. तिथे अंधार असताना त्यानं तिच्यावर अत्याचार केलाय. चिमुकलीनं विरोध केला आणि आरडाओरड केली. त्यावेळी समीर भैया जो घटनास्थळी होता त्यानं आरोपीला पकडलं. लोकांनी आरोपीला पकडून त्याला प्रचंड अशी मारहाण केलेली आहे आणि पोलीस स्टेशनला आणले. कन्हान पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आणि त्याच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. कन्हान पोलीस स्टेशनने निरीक्षक राजेंद्र पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. घटनेनंतर कन्हान शहरात आणि परिसरामध्ये संतापाची लाट पसरली आहे. स्थानिक महिलांच्या संघटनांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली. नागरिकांनी आरोपीवर कडक कारवाईची आणि न्यायाची मागणी केली. त्यामुळे असंवेदनशील अत्याचार करणाऱ्या आरोपीवर कठोरपणे कारवाई करावी असा दबाव निर्माण झालाय. कन्हान पोलीस आणि स्थानिक प्रशासन या प्रकरणाला गांभीर्यानं घेत आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेत आरोपीला योग्य शिक्षा मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. Garja Maharashtra 24 News की बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.